आज शाळेचा हाफ डे होता, त्यानिमित्त ठरवलं की चला आता आपण पुढच्या आठवड्याची तयारी करूया, म्हणून भाजीपाला घ्यायला मार्केटमध्ये गेले. तर भाजीपाल्यांचा भाव बघता इतकी आग पेटलेली आहे बाजारात, कारण प्रचंड पाऊस आहे आणि पावसामुळे सिटी ही रेड अलर्ट होती ahemdabadची. तर त्यामुळे ना चक्क म्हणजे 10 रुपयाचं जर कोथिंबीर घेतलं तर फक्त एकाच दिवसाची भाजी होऊ शकते, इतकं महाग. परवा एक comment आली होती की ताई शिवचरण फार लहान आहे, त्याला पाठीमागं असं बसवू नको. तर एकच सांगायचं आहे की खरंच इतकी छान comment केली त्याबद्दल मनापासून मी आभार व्यक्त करते. परंतु फक्त शूट घेण्यासाठी वैशूला मी इथे दारात उभं केलेलं आणि वैशू, शिवचरण आणि ते दोघंही पाठीमागं बसलेले होते. तर मोस्टली तो तसा समोरच उभा असतो. घरात आलो आणि पहिला कपडे चेंज केले. तर सर्वात पहिला मी शिवचरणचे कपडे चेंज केले. माझी पॅन्ट पूर्ण भिजली होती, ती चेंज केली. त्याचे डोकं पुसलं, कारण की पावसाचं पाणी हा डोक्यात मुरायला नको. आणि आपल्या केसांची तर वाटच लागलेली आहे बघा, रोज पावसात भिजतीये, रोज पावसात भिजते, केसांची पूर्ण वाट लागली आहे. हेअर केअर रुटीन करायचं आहे फॉलो, पण आता बघू कधी काय होतं आहे. आता मी जे करते आहे ना, ही गोष्ट बहुतेक खूप लोकांच्या घरात होत असेल. माझं सिंक आहे ना खराब झालेला आहे आणि तिथनं ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मला ही बकेट आहे ना दिवसातनं 10-15 बकेट असे खाली करावे लागतात आणि मी बसून भांडे नाही घासू शकत, कारण मला पाठीचा त्रास होतो. कारण आता 2 मुलं झाले, सीझर आहे, तर पाठ दुखते. तुम्हाला पण माहिती असेल की किती त्रास होतो नाही बायकांना, पाठ आणि कंबर प्रचंड दुखते. तर प्रत्येक वेळा भांडे घासत असताना मला जवळपास 2-3 वेळा ही बकेट रिकामी करावीच लागते सेम ह्या पद्धतीने. तर कालच्या मिनी व्लॉगमध्ये मी शेअर केलं होतं की ड्रेनेजचा प्रॉब्लेम आपण क्लिअर करून घेतलेला आहे, त्यामुळे काल वेळ नव्हता म्हणून मी व्लॉग शेअर केला नव्हता हा. तर आता मी किचन कट्टा पूर्णपणे स्वच्छ करून घेतला, धुवून घेतला. मला ना किचन धुतल्याशिवाय ना मला असं मनाला शांतीच वाटत नाही. म्हणजे मला म्हणजे घराची सुरुवात जर करायची असेल ना कामाची, तर सर्वात पहिला म्हणजे माझं किचन स्वच्छ पाहिजे. तसं हे सगळ्या गोष्टी मी रात्रीच करत असते, पण आज शनिवार आहे ना, त्यामुळे टिफिन नव्हतं, सगळ्याच गोष्टी थोडा लेटच केल्या, कारण की एक दिवस पाहिजे नाही स्वतःसाठी सुद्धा. तर मस्त निवांत उठलेले, सकाळी चहा पाणी घेतला, वैशूला सकाळी शाळेत ड्रॉप केलं, दूध ड्रायफ्रूट्स वगैरे खाऊन ती गेलेली, ती आल्यानंतर तिला नाश्ता दिला, मग भाजीपाला घेतला आणि आत्ता कुकर लावते. तर भाजीपाला घेऊन आल्यानंतर सगळ्या भाज्या निवडायच्यात, कारण पावसात ते लईच घाण झाल्यात, म्हणून आज जेवणाला काय नाही, फक्त वरण भात आणि सोयाफूडची भाजी म्हणजे सोयाबीन वडीची भाजी करणार आहे. तर खरं तर खूपच कंटाळा आला आहे. काय आता कंटाळा म्हणजे एकदा सुरुवात झाली ना दिवसाच्या कंटाळाची तर येतोच बघा. हां, तर काय नाही, भाजी करणार आहे, पण भाजी पण जबरदस्त झाली पाहिजे. पण नंतर मध्येच लक्षात आलं की आपल्या कुकरची सिट्टीच होत नाही आहे. बरं, आता ही सिट्टी होत नाही आहे हा प्रकार प्रत्येकांच्याच घरात होतो. मग काय केलं, कुकरचं झाकण काढलं, पहिला गरम झालेलं झाकण आहे ना त्याच्यावर पाणी शिंपडून घेतलं आणि ती रिंग आहे ना ती रिंग काढली, पाण्यामध्ये पूर्ण गार केली, पुन्हा ती रिंग नाही का कुकरला म्हणजे कुकरच्या झाकणला लावून घेतली. आणि अशामुळे काय होतं आहे, लगेचच ते एअर पकडतं आणि आपली जी सिट्टी येत नसते ना ती पूर्णपणे व्यवस्थित सिट्टी येते. तर पुन्हा मी कटिंग करायला लागले आणि तुम्ही पाहू शकता आता शिट्टी यायला लागली, शिट्टी मस्तपैकी आता आपली येणार आहे कुकरला. तर बघा सोयाफूडच्या भाजीला काही नाही, अद्रक खिसून घेतलं, लसूण खिसून घेतलं. तर बघा माझं मागच्या आठवड्यात सगळंच काही अद्रक लसूणचा पेस्ट संपलेला आहे. आपण आता उद्याच्या मील प्लॅनमध्ये बघूया आठवडाभराचे काय काय तयारी करायची असते. तर बघा फोडणीला काय नाही, 3 मिरे, 2 लवंग आणि एक हे घातलं, दालचिनी घातली, कांदा घातला, अद्रक लसूणचं पेस्ट घातलं आणि घरातले ते सगळेच मसाले घातले कुकरमध्ये. खरं फ्राय करून हे ते करण्यात एवढं पेशन्स नाहीच आहे, म्हणून ना सगळं आता कुकरमध्येच खिचडी करायची भाजीचीच. तर खरं भाजी भारी लागते हा कुकरमध्ये केली की, एक तर टाईम वाचतो, गॅसची पण बचत होते. सोयाफूड काय केलं आहे, मस्तपैकी भिजत घातलेले ना त्याचे मी एकाचे 2-3 असे तुकडे करून घेतले. वैशूचे बाबा हॉटेलमध्ये काही कारणास्तव खूपच बिझी आहे, त्यामुळे काय नाही फक्त आमच्या दोघांचा स्वयंपाक आहे. मग आता 2 वेळा दोघांचा स्वयंपाक सेमच करायचा, म्हणून मी काय केलं, भाजी जरा जास्तच केली, कुकरला पण वरण भात जास्तच लावला.
सरप्राईज वैशू.
अगं आई, मी ते मॅट ढूंढत होते पण ते मिळालेच नाही म्हणून हे लावलं.
पण तू ही टाय का घातली आहेस?
मिसाईल बनली आहे हाऊसकीपिंग.
हाऊसकीपिंग. <laughs> ओके, बरं, हे फक्त थोडंसं व्यवस्थित करायची गरज आहे, अदरवाईज सगळं परफेक्ट केलंयस बाळा. Thank you.
आमच्या हॉलमधला सोफा आहे ना तो प्रचंड घाण झाला होता. शिवचरण त्यावर दिवसभर खेळतोय ना, कधी पाणी सांडतोय, कधी जेवतोय, कधी काय काय करतोय, म्हणून आम्ही त्याला धुतला त्या दिवशी पावसामध्ये आणि बाहेर वाळत घातला. आणि हे बघा मग वैशूला ही तर रिकामं रिकामं वाटत होतं म्हणून तिने छान डेकॉर केलं आणि तिला आवडतं हा DIY करायला. पण तुम्ही म्हणसाल की तू तिला चपाती का करायला लावती आहे, तर तिला फार आवडतं असं घरातल्या गोष्टी करायला, पण हे तिचं मेन मोटिव्ह नाहीच आहे मुळात. पण अजून एक गोष्ट मला शेअर करायची आहे की ज्यावेळेस मी लहान होते ना, तर अगदीच वैशूच्याच वयात, तर तिसरी चौथीला असताना मी स्वयंपाकाला शिकले होते, असंच मम्मीचं बघून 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 बघून. आता पाटलांच्यात कसं असते ना की मुलींना काही येऊ का नको येऊ, तर पुरणपोळीचा स्वयंपाक येतो का हे पहिला विचारलं जातं आणि घरकाम येतं का. बाकी तिने किती शिकली काय शिकली आता हे पूर्वीपासून चालत आलेल्या गोष्टी आहे. मम्मीने पण मला ह्या सगळ्या गोष्टी लहानपणी शिकवल्या, तर त्यामुळं मला आता सगळं इझी जाते आणि मला आता ना ह्या कामांचं टेन्शन येतच नाही, अजिबात येत नाही. आता लोकांना माझं काम पटते किंवा नाही पटत ते आता ते कसं आहे, प्रत्येकांची मतं वेगळी असतात नाही. कोणी म्हणतं तू छान करतेस, कोणी म्हणतं की तिची स्वच्छताच नाही आहे, कोणी समोर मला छान म्हणतं तर कोणी मला पाठीमागं नाव ठेवतं. तर नाव ठेवणाऱ्या लोकांचं आपल्याला कळतं आहे की कोण आपल्याला नाव ठेवतं आहे, पण मी आता दुर्लक्ष करायला लागले, त्यामुळे मला खरंच काहीच नाही फरक पडत. तर मंडळी, मी लवकरच ना home tour देणार आहे, पण आज मी एक शॉर्टकटमध्ये home tour केला आहे, तो पुढे आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर काय केलं, सगळ्या रूम्स झाडून घेतल्या. पाऊस होता ना, त्यामुळे बाहेर ते चिगी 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 झालेलं आणि मला ना असं दारात असं काही असलं ना घाण वास सुचतच नाही मला, म्हणून दरवेळा ना फिनाईलच्या पाण्यानं मी असं हे करून घेत असते स्वच्छ. तर सगळं स्वच्छ झालं आहे. चला आता आपण नाही का एक शॉर्टकटमध्ये home tour बघूया. तर हे असं आपलं एंट्री आहे, लोखंडाचा गेट आहे. तर ही एक छोटीशी रूम तुम्ही म्हणू शकताय, प्ले एरिया म्हणू शकतोय. त्यामुळं आता ही एक रूम झाली, म्हणजे बेसिकली एक बेडरूम एवढीच एंट्रीला रूम आहे. तिथे मुलं खेळतात, बसतात छानपैकी, आम्ही चहा वगैरे पितो. आतमध्ये आल्यानंतर ना असा हा एक हॉल आहे आपला, जो हॉल तुम्ही प्रत्येकांनी पाहिलेला आहे. एकदम सुंदर, डिसेंट, सिम्पल, सर्वसामान्य लोकांसारखा आपला एक हॉल आहे. दुपारचे 2:30 वाजले, तुम्ही पाहू शकता अंबाबाईचा फोटो आहे आमच्या घरात, तो असतोच असतो हॉलमध्ये. इथे काही माझ्या लहानपणीच्या आठवणी जे मी माहेरून आणलेल्या होत्या त्या मी शोपीसमध्ये ठेवल्या आहेत. तर इथे माझ्या मुलांचे टॉईज आहेत आणि हा आहे माझा कम्फर्ट झोन. जेव्हा केव्हा मला काही त्रास असेल ना तेव्हा मी हे पुस्तकं उचलते, पुस्तकांची पानं पलटते आणि वाचत बसते. मला खूप रिलीफ मिळतं. खूप सुंदर सुंदर कलेक्शन्स माझ्याकडे आहेत, मी लवकरच शेअर करेल तुम्ही जर म्हटलं असतं तर. आता ही तर भगवद्गीता आहे आणि काही माझे लहानपणी शाळेचे जे पुस्तकं होते ना इतिहासचे, ते सुद्धा मी ठेवलेत वाचायला. ही आमची TV आहे सॅमसंगची आणि हा आमच्या नवरोबाचा कबट आहे. त्या कबडमध्ये फक्त आणि फक्त सचिनचे कपडे असतात. जसं की यापूर्वी मी सांगितलं की माझा जन्म मध्य प्रदेशमध्ये झालेला आहे, तर तिथला तो फोटो होता. त्या फोटोमध्ये छोटी मुलगी जी आहे ती मी आहे. पहिल्यांदा ज्यावेळेस मी अशी पळायला लागले होते ना, तर तो फोटो माझ्या वडिलांनी खूप छान असा फ्रेम करून आणलेला. तर ह्या सगळ्या माझ्या जुन्या आठवणी आहेत लहानपणीच्या, मी घेऊन आली आहेत माझ्या वडिलांच्या आठवणी. आता हॉल तुम्ही बघितला आहे. आता ही जी बेडरूम आहे ना, तर ही आता मला आवरायची म्हणा किंवा ही अशीच राहील काही महिने, कारण आपण लवकरच हे घर पण सोडणार आहोत. त्याचं कारण तुम्हाला लवकरच कळेल. आता का सोडणार आहोत ना, त्याच्यामागे खूप सुंदर स्टोरी आहे. तर काही लोकांना खूप आनंद होईल, काही लोकांना वाईटसुद्धा वाटेल. तर आता ही जी बेडरूम होती तुम्ही बघितली, तर वैशूची बेडरूम बघितल्यानंतर आता आपण इकडे आलो आहोत. हे आहे वॉशिंग एरिया. हे एक रूम आहे जिथे आम्ही वॉशिंग मशीन ठेवली आहे, झोका ठेवला आहे आणि आपलं जे काय असतं नाही का शेविंग किट वगैरे, त्या सगळ्या गोष्टी इथे होतात, ब्रश वगैरे. त्यानंतर आपण आता किचनमध्ये आलो आहोत. तर इथे फ्रीजसुद्धा ठेवलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर मी एक व्यवस्थित आणि एखादा home tour करेलच. तर मंथ एंड आहे, घरामध्ये पसारा भरपूर आहे, आपल्याला हे व्यवस्थित करायचं आहे, त्याचा व्लॉग लवकरच शेअर करेल. तर हे आहे माझं ब्युटिफुल किचन, कारण किचन हा कुठल्याही घरात जाऊ दे माझा आवडीचाच असतो. किचन डिपार्टमेंट माझा फार फेवरेट आहे लहानपणीपासून. तर हे आहे माझं किचन. तरीही खूप गोष्टी अशा मनाप्रमाणे नाही आहे, तरी पण मला फार आनंद होतो. तर किचन झाल्यानंतर आता आपण जाऊया आमच्या बेडरूममध्ये. तर बघा, तुम्हाला मी पुन्हा एकदा किचन दाखवून देत आहे की तुम्ही पहिला खूपदा बघितलेलं आहे हे किचन आपल्या शॉर्ट व्हिडिओ थ्रू. तरी तुम्हाला कसं वाटलं मला कळवा, काही सजेशन असेल तर comment करा. दर महिन्याच्या सुरुवातीला एकदम व्यवस्थित किचन सेट केल्यानंतर पण ते महिन्याच्या शेवटला ही अशी अवस्था होतेच होते आणि हे प्रत्येकांच्या घरात होतं, काही वेगळं नाही आहे. आता ही आमची बेडरूम आहे बघा, पण आता ही बेडरूम नव्हे तर कपडे वाळत घालायची जागा झाली. इथे कूलर लावला की कपडे वाळत घालते, कारण बाहेर फार पाऊस आहे. ह्या फ्रेम्स आहेत, काही वारली पेंटिंग्स आहेत याच्यामध्ये हँडमेड, आणि त्या पण आहे ऑस्ट्रेलियामधून घेतलेल्या पेंटिंग्स आहेत त्या. तर ह्या पेंटिंग्स लावायच्या आहेत, पण बघू कधी लावणं होतं. तर बघा कसं असतंय, आपण पुस्तक वाचायला लागलो की आपली मुलं पण वाचतात. तसं आमचं शिवचरणचं, त्याला पुस्तक वाचायची फार सवय. आता हे बघा, सोयाफूडची भाजी एकदम सिम्पल सोबर होती. आणि आत्ता जेवण झालं, झोपायची वेळ आहे, 3 वाजलेत बरोबर, आणि माझ्या मुलीचा दंगा आणि मुलांचा दंगा चाललेला आहे. तर अशा पद्धतीने आजचा व्लॉग पण मी इथंच एंड करते. कसा वाटला मला comment करून नक्की कळवा.
मी आहे मंजुलिका. मला डान्स करायची लय सवय. सगळ्यांसमोर डान्स करते आणि त्यांना मारून टाकते.